मध्यप्रदेशमधील ईव्हीएम मशीनवर सांगलीत 8 ठिकाणचे मतदान, कंट्रोल बॅलेट युनिट प्रशासनाच्या ताब्यात. SANGLI जिल्ह्यातील 6 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायत निवडणुका 2 डिसेंबरला होणार आहेत. त्यासाठी निवडणूक शाखेने मतदान यंत्र आणि मतदान केंद्र निश्चित केलेली आहेत. नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांसाठी जिल्हा शाखेकडून मध्य प्रदेशातून 470 कंट्रोल युनिट आणि 965 बॅलेट युनिट मशीन प्राप्त झाली आहे. तपासणी केल्यावर मतदान यंत्र प्रशासनाने सर्व 8 पालिकांच्या ठिकाणी पाठवली आहेत. जिल्ह्यातील उरुण ईश्वरपूर, आष्टा पलूस तासगाव, विटा जत नगर परिषद आणि शिराळा आटपाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीतील प्रचार शिगेला पोहोचलाय. नेत्यांकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. दुसरीकडे जिल्हा निवडणूक शाखेने मतदान केंद्र आणि ईव्हीएम मशीनची संख्या निश्चित केली आहे. 6 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी 470 कंट्रोल युनिट आणि 965 बॅलेट युनिट तपासणी करून सज्ज ठेवले आहेत. प्रत्येक ईव्हीएम मशीन तपासणी केल्यानंतर प्रत्येक नगरपालिका मुख्यालयात पाठवण्यात आलेले आहेत आणि हे मशीन मध्य प्रदेशातून मागवण्यात आलेले आहेत आणि जिल्ह्यातील निवडणुका या मशीनवर होणार आहेत. टेक्निशियन विभागाने सर्व यंत्रांची तपासणी केली आहे. तसेच कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.